Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. तर सगळ्यात आधी तरी सॉरी, गेले चार दिवस कोणताच व्हिडिओ आलेला नाही आहे, कारण तब्येतच बरी नव्हती आणि सगळ्यांनी काळजी घ्या. सध्याचं बदलतं वातावरण, त्यामुळे बरीच लोकं आजारी पडत आहेत. तर रात्री झोपताना चिकन शिजवून ठेवलं होतं. इकडे तुम्हाला ओट्यावर पसारा दिसतोय. बाकीची कामं सगळी आवरलेली आहेत आणि आता पहाटेचे पाच वाजलेले आहेत. उठून फ्रेश झाले, कारण तयारी करायची आहे. तर एवढं सगळं जेवण कशासाठी, एवढी तयारी कशासाठी आणि इतक्या पहाटे उठून जेवण बनवायचं कारण काय हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर एका डब्यामध्ये खोबरं किसून ठेवलं होतं ओलं, तर दोन मोठे नारळ किसून ठेवले होते, तर तेच आता मिक्सरला बारीक करून घेते. आणि हा जो तुम्हाला टोप म्हणजे मोठं पातेलं दिसते त्यामध्ये चिकन फक्त फोडणी टाकलं होतं अळणी पद्धतीने, म्हणजे जसं आम्ही कोल्हापुरी पद्धतीने रस्सा बनवतो तसं चिकन फोडणी टाकलं होतं. तर तीन किलोच्या प्रमाणात हे चिकन आहे. इकडे इडली पात्र काढून ठेवलेलं रात्रीच, ते धुवून घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे लक्षात येईल. तर जास्त प्रमाणात जेवण बनवायचं असेल तर रात्री तयारी करायची. तर आठच्या आत सगळा स्वयंपाक आवरायचा होता, सगळी तयारी करायची होती, शिवाय पॅकिंगही करायची होती. तर आधी इडली पात्र ठेवलेलं आहे पाणी घालून. तर इडली पात्रामध्ये गरजेचं पाणी घालायचं आणि पाणी घातलेलं आहे. आणि त्या साईडला चिकनचा जो टोप आहे तो ठेवलेला आहे, म्हणजे चिकनचं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर जास्त प्रमाणात जेवण बनवायचं असेल तर फोडणी कसं टाकायचं यासाठी देखील काही खास टिप्स आहेत. तर रात्री चिकन यासाठी ठेवलं कारण ते असंच जर ठेवलं असतं फ्रीजमध्ये तर त्याला वास येतो आणि गरमीच्या दिवसामध्ये जेवण पटकन खराब होतं. तर या साईडला मी एक कढई ठेवलेली आहे. जोपर्यंत कढई गरम होते तोपर्यंत जे खोबरं आहे त्याचं वाटण करून घेणार आहे. आणि हे बघा, इडलीचं पीठ फर्मेंट व्हायला ठेवलेलं आणि किती सुंदर इडलीचं पीठ फर्मेंट झालं ते बघा. डब्बा उघडला उघडला ओव्हरफ्लो होतंय पीठ. तर इनो सोडा काहीही न वापरता खूप सोप्या पद्धतीने मी इडलीचं पीठ फर्मेंट करते, म्हणजे इडली डोसाचं. यामध्ये थोडी साखर घातलेली आहे जेणेकरून इडलीला चव छान येते. तर अगदी थोडी एक चमचाभर घातलेली आहे. आणि हे बघा, इडलीचं पीठ कसं बनवायचं, अगदी कोणत्याही सीझनमध्ये परफेक्ट पीठ बनवण्यासाठी मी रेसिपी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. याआधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ब्लेस फूडवर देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर पीठ चांगलं आधी मिक्स करून घेते.
तर हे बघा पीठ कसं ओव्हरफ्लो होतं आहे. तर जे पीठ बाहेर सांडलेलं आहे ते आधी यामध्ये भरून घेते. तर त्यामुळेच मी काय करते की ज्यावेळेस पण रात्री असं पीठ फर्मेंट करायला ठेवते त्याखाली खोलगट ताट किंवा परात ठेवते. तर जास्त प्रमाणात ठेव पीठ बनवलेलं आहे, कारण आज मला जवळपास शंभरच्या वर इडल्या करायच्या होत्या आणि आज मी एकशे पस्तीस इडल्या बनवल्या होत्या. तर हे बघा तेल आणि पाण्याचं मिश्रण करून घ्यायचं, जेणेकरून इडल्या पटपट उचलतात, अजिबात चिकटून राहत नाहीत. तर रेसिपी तर बऱ्याच वेळेस सांगितलेली आहे. तर कुठे बाहेर जायचं असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर आदल्या दिवशी तयारी थोडी होईल तितकी करायची, कारण मला मेडिकलमधून यायला देखील रात्री अकरा वगैरे वाजतात. तर हे बघा तेल पाण्याचं मिश्रण तयार करते मी. तर मम्मी आलेली आहे, काय मदत करायला हवी का म्हणून. तर माझी बाकी तरी तयारी झालेली, त्यामुळे तिला सांगितलं तुम्ही तुमची तयारी पटकन करा, तोपर्यंत मी बाकी आवरते. तर आज आम्हाला जायचं आहे बाहेर, ते कुठे ते नंतर समजेलच. आणि त्यासाठी सगळ्यांसाठी जेवण बनवून घ्यायचं होतं, जेवण आणि नाश्ता दोन्ही देखील तयार करून डब्यातून घ्यायचं होतं. त्यामुळे सांगते इंटरेस्टिंग व्हिडिओज आहेत, नक्की कनेक्ट राहा. तर तेल संपलेलं, त्यामुळे मम्मी तोपर्यंत मला तेल भरून देत होती, कारण एका टोपामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये तेल काढून घेतलेलं, पण ते पातेल्यातून तेल सतत काढताना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे तेलाच्या बाटल्या ज्या आहेत त्या मम्मी भरून देते. आणि तोपर्यंत मी इडलीचे साचे आहेत त्यांना तेल लावून घेते, तेल पाण्याचं मिश्रण. इडली पात्राला नेहमी तेल आणि पाण्याचा घोळ लावायचा, जेणेकरून इडल्या अजिबात चिकटून राहत नाहीत. अगदी सहजरित्या हाताने देखील त्या डिमोल्ड होतात, बाहेर येतात साच्यातून. आणि त्यामुळे परत परत ते इडलीचे साचे आहेत ते धुवावे लागत नाहीत, त्यामध्येच दुसऱ्या इडलीचं बॅटर जरी घातलं तरीही चालतं. तर आधी मी ह्या एकाच इडली पात्रामध्ये इडली बनवत आहे. तर हे जे इडली पात्र आहे ते खूप जुनं आहे आणि मम्मीचं आहे ते. आणि मी जे माझ्याकडे घेतलेले इडली पात्र त्यामध्ये मी इडली आणि इडली कमी करते आणि भात जास्त बनवते. ते देखील मी आता गॅसवर ठेवणार आहे, कारण इतक्या प्रमाणात इडली बनवताना एकाच पात्रामध्ये बनवून होणार नाही ते. आणि शिवाय त्यासोबत मला दुसरंही जेवण करायचं आहे. तर मस्त असं झणझणीत चिकनचा रस्सा बनवणार आहे, इडल्या बनवणार आहे, चहा ठेवायची आहे मला आणि दूध गरम करायचं आहे. बऱ्याच अजून बरीच कामं बाकी आहेत. तर हे बघा एक एक करून इडली मोल्डमध्ये इडलीचं बॅटर घालून घेते. तर अगदी परफेक्ट कन्सिस्टन्स कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर सर्दी, खोकला आणि तापामुळे तब्येत तर बरी नाहीच आहे आणि त्यामुळे आवाजामध्ये तुम्हाला बदल जाणवेल. तर व्हिडिओ करण्यापाठीमागे खूप मेहनत असते आणि अगदी चार दिवस मला शक्यच नाही झालं, कारण मुलं उठताही येत नव्हतं. मी त्यातनंच मेडिकलला जायचे. एखादे एक दिवस फक्त मी सुट्टी घेतलेली हाफ डे, कारण मला तेव्हा खूप ताप आलेला आणि उठता येत नव्हतं. मग आज म्हटलं की बराच गॅप पडला आहे, काल मी पोस्टही टाकली होती.
तर रेग्युलर व्हिडिओज येतात, नक्की बघा, तुमचं सहकार्य खूप मोलाचं आहे. तर या पात्रामध्ये तरी इडली घातलेली आहे, इडलीचं झाकण लावलेलं आहे इडली पात्राचं. आणि आता दहा मिनिट मध्यम आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. इकडे हे वाफ वाफवते तोपर्यंत मी माझं माझ्याकडे जे इडलीचं भांडं आहे त्याचे साचे काढून घेते. इकडे चिकन गरम होतंय, तिकडे वाटण करून घ्यायचं आहे. किती जरी घाईत असलं की किती जरी लोकांचं जेवण बनवायचं असेल, डोकं शांत ठेवते मी आणि आधीच ठरवलेलं असतं की हां आपल्याला या या वेळेमध्ये हे करायचं आहे. तर रात्री इतक्या उशिरा झोपलेले तरीही सकाळी उठताना इच्छा होत नव्हती अजिबात, पण तरीही उठले. आणि हे बघा जे काही इडली पात्र आहे माझं ते ठेवलेलं आहे. तर या भांड्यामध्ये देखील पटकन इडली लावून घेते. तर सकाळची कितीही घाई असू देत, कामाचं नियोजन योग्य पद्धतीने केलं तर सगळ्या गोष्टी पटापटा करता येतात. तर या इडली पात्रामध्ये एका वेळेस बारा इडल्या बनतात आणि जे दुसरं मम्मीचं तुम्हाला इडली पात्र दिसतंय त्यामध्ये एका वेळेस वीस इडल्या बनतात. तर हे भांडं खूप छान आहे आणि इडलीचं पीठ इतकं छान फर्मेंट झालेलं, त्यामुळे मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा इडली झालेल्या. तर भांडी वगैरे बघू शकते, काल तयारी वगैरे करून दुपारच्या जेवणाची, रात्री आवरल्यानंतर बरीच भांडी होती. तर ताई असतात हल्ली मदतीला, तर ताईंनी देखील मदत केलेली आहे. मी येण्यापूर्वी त्यांनी भांडी वगैरे घासून ठेवली होती. आणि रात्री मग इडलीचं पीठ तयार करायचं, बाकी चिकन वगैरे फोडणी टाकायचं, हे करेपर्यंत उशीर झाला. खोबरं वगैरे रात्रीच किसून ठेवलेलं. जर सकाळी कुठे बाहेर जायचं असेल किंवा सकाळी कोणी येणार असेल, लवकर स्वयंपाक करायचा असेल तर आदल्या दिवशी नियोजन करायचं. तर आता जेवण करून ठेवायला पण टेन्शन येतं, कारण गरमा इतका वाढलेला आहे, गरमीमुळे जेवण पटकन खराब होतं. तर आधी पटपट इडलीचं इडलीचे साचे जे आहेत भरून इडली पात्रामध्ये ठेवते. तर इडला पाणीदार होऊ नयेत किंवा पिचपिचीत होऊ नयेत म्हणून काय करायचं या टिप्स मी आधी देखील दिलेल्या आहेत. आता दोन्ही बाजूला दोन इडली पात्र ठेवलेले आहेत. हे होतं तोपर्यंत खोबरं वाटून घेते, कारण जो चिकनचा रस्सा आहे तर एकच चिकनचा रस्सा बनवणार आहे. तर सुक्का रस्सा करायचं ठरलेलं, पण परत खूप घाई होणार, त्यामुळे मग एकच असा छान धबधबीत जाडसर असा रस्सा बनवणार आहे, जेणेकरून तो इडलीसोबत देखील खाता येईल आणि भातासोबत देखील. तर कुठे आम्हाला जायचं वगैरे असेल किंवा फॅमिली काहीतरी फंक्शन असेल किंवा फॅमिली ट्रिप असेल तर आम्ही गेल्या वेळेस देखील बाहेर गेलेलो. तर दोन तीन आयटम लोणू बनवून आणते आणि बाकी मी बनवून घेते. तर इडली, चिकनचा रस्सा, सोलकढी आणि बाकीचे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे होते. आणि लोणू इडलीची जी चटणी आहे ती आणि त्याच्यासोबत भात देखील आणणार होती. तर हे बघा इडल्या तरी चांगल्या वाफून झालेल्या आहेत.
तर आधी इडलीचे साचे बाहेर काढून घेते, कारण गरम गरम इडली डिमोल्ड होत नाही, होते पण त्याचा आकार बिघडतो. तर हे जे भांडं आहे ते माझ्याकडून बऱ्याच वेळेस पडलं होतं, त्यामुळे झाकण अडकून बसतं. तर हे बघा, मस्त गोल गरगरीत आणि टमटमीत फुगलेल्या इडल्या. तर इडलीचं पीठ छान फर्मेंट झालं तर इडली खरंच खूप छान होते. आणि मी सांगितलेल्या टिप्सनुसार कधीतरी इडली करून बघा. तर इथं आता दोन पात्रामध्ये इडल्या तरी झालेल्या आहेत. तर असं अजून चार पाच वेळा मला कुकर लावावा लागणार आहे. तोपर्यंत या कढईमध्ये कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम होते तोपर्यंत सोलकढीची तयारी करते. खोबरं, मिरची आणि लसूण यांचं वाटण करून घेतलं आहे. आता यामध्ये बसेल इतकं पाणी घालणार आणि छान दुधाचा रस म्हणजेच सॉरी खोबऱ्याचा रस म्हणजेच खोबऱ्याचं दूध काढून घेणार आहे. तर हे बघा, दाखवते त्या पद्धतीने चाळणीमध्ये दुधाचं सॉरी नारळाचा रस काढून घेतलेला आहे. तर तब्येत बरी नसेल तर एकतर डोकं ठिकाणावर नसतं आणि त्यामुळे शब्द मध्ये मध्ये खूप चुकत आहेत, तर समजून घ्या हीच अपेक्षा. तर इतकी झंझट करण्याची काय गरज आहे असं तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं असेल. इतकाच त्रास होतो तर बाहेर काहीतरी खायचं. तर एक दोन व्यक्ती असेल तर ठीक आहे, पण माणसं जास्त असेल जास्त असतील तर बाहेरचं खाणं कधी कधी वेळेत भेटतं, नाही भेटतं, चव आवडते, नाही आवडते, किंवा कधी कधी त्रास देखील होतो. त्यामुळे आपल्यासोबत जर जेवण वगैरे असेल तर आपण कुठेही कधीही थांबून आयत्या वेळेस जेवू शकतो, म्हणून ही सगळी तयारी. नाहीतर हॉटेलमध्ये असंही भेटतं, पण आपण एखाद्या ठिकाणी जाणार असू तर तिकडची आपल्याला पूर्ण माहिती नसते. काही काही ठिकाणी जेवणाचे रेट डबल तिबल असतात, तर गरज नसताना नको त्या ठिकाणी फुकट पैसे घालवणं हे देखील चुकीचं दिसतं. हां, अगदी पर्यायच नसेल, सकाळी उठायलाच झालं नाही तर ठीक आहे, पण आधी आमचं ठरलेलं त्यामुळे हे बनवून घेते. तर तुमच्यापैकी आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की तिथे इडलीचे पात्र ठेवलेत आणि तिथेच तुला हात धुवायची काय गरज आहे. तर अगदी सावकाशीने मी फक्त जी खोबरं गाळायची म्हणजे खोबरं गाळायची जाळी आहे ती फक्त धुवून ठेवले, कारण ती जर मी ख भांड्यामध्ये वगैरे टाकली तर तेलकट तवंग वगैरे त्याच्यावर बसेल. तरी बघा इडल्या थंड होत आहेत, इडल्या इडल्या थंड होत आहेत तोपर्यंत रशासाठीचे जे वाटण आहे ते छान ग्रेव्ही तयार करून घेते. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक म्हणजे मोठासर असा, तर लाल मस्त पिकलेला टोमॅटो आहे. खोबरं वाटून घेतलेलं आहे. तर चिकन फोडणी टाकताना त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट, हळद, मीठ आणि तेल घालून चिकन त्यामध्ये चांगलं वाफवून गरम पाणी घालून ठेवलेलं. तर चिकन तरी शिजलेलं आहे. आता यामध्ये खोबरं आणि आलं लसूण कोथिंबीरीची थोडीशी पेस्ट घातलेली आहे तयार. यामध्ये तीळ घातलेले आहेत, थोडे काजू घातलेले आहेत. तीळमुळे, काजूमुळे, जिऱ्यांमुळे थोडा फ्लेवर छान येतो आणि त्यामुळे क्रीमी बनतं, म्हणजे क्रीमी टेक्स्चर येतं, म्हणून मी इथे फक्त थोडे काजू वगैरे घालते.
इथे थर्मस काढून ठेवलेले आहेत, कारण जी सोलकढी करून घेतलेली आहे ती देखील घ्यायची आहे. तर गरमीमुळे सोलकढी, दूध असे पदार्थ खराब होतात आणि सोलकढी आंबट खूप होईल किंवा दूध नसेल, त्यामुळे थर्मसमध्येच घेणार आहे ते. तर हे बघा, इथे काजू देखील घालते यामध्ये आणि आता बारीक छान याची पेस्ट करून घेणार आहे. तर पहिल्यापासून स्वयंपाक वगैरे करायची सवय झालेली आहे. आमच्या घरी कोणताही कार्यक्रम असू दे किंवा कुठे जायचं असू दे, हे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच असायचं. कढईमध्ये थोडं सॉरी थोडं तेल घातलेलं, तेलामध्ये थोडंसं खोबऱ्याचं वाटण घातलं, कारण डायरेक्ट जर टोमॅटो घातला तर तो चिवट बनतो, असा करपतो. त्यामुळे आधी खोबरं टाकून मग त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. झाकून ठेवते, टोमॅटो चांगला विरघळेल. आणि आता जे काही वाटण करायचं तो ते देखील करून घेतलेलं आहे. तर सगळ्यांना सांगून बोलून सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. मध्येच लोनूला एक दोन वेळा फोन केलेला आहे की उठलाय की नाही, आवरलं की नाही म्हणून, कारण लोनूची फॅमिली, आमची फॅमिली, दीदी आणि यश देखील आलेले आहेत सुट्टीला, तर ते होते, कामिनी ताई परत आलेले आहेत त्या होता. तर आम्ही सगळेजण मिळून जाणार आहोत ट्रिपला, म्हणजे वन डे फॅमिली ट्रिप आहे. तर ती कशी असते, काय धमाल केली हे पुढच्या व्हिडिओमध्ये तर बघायला भेटेलच. तर हे बघा, टोमॅटोमध्ये जो म्हणजे चिकन शिजवताना तेलाचा तवंग घेतो तोच घातलेला आहे. तर आधी तेलाचा वापर करायचाच नाही आहे, कारण चिकन वगैरे शिजवताना त्याला तेल सुटलेलं असतं वरती. तर हे बघा, जे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे त्यामध्ये जे आगळ आहे ते घालून मीठ वगैरे घातलेलं आहे आणि मस्त चमचमीत अशी सोलकढी. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवणासोबत सोलकढी असेल तर जिरवणीस देखील मदत होते आणि प्यायला आवडते देखील आणि जेवणाचा मग त्रास होत नाही. तर हे बघा, इथे सोलकढी देखील तयार झालेली आहे. इडल्या थंड होत आहेत. तर एक करता करता दुसरी कामाच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर किती मस्त अशी स्पॉन्जी सॉफ्ट अशी इडली झालेली आहे. तर इडली चवीला देखील छान झालेली, टेक्स्चर देखील चांगलं झालेलं. तर अशा पद्धतीने सगळ्या इडल्या पटपट काढून घेते. तर सांगितल्याप्रमाणे तेल पाण्याचं थ जर लावलं मिश्रण तर इडल्या अगदी हाताने देखील सहजरित्या काढता येतात. तर सगळ्या इडल्या आधी एका ताटामध्ये काढून घेते, कारण इडली कुकरमध्ये इडल्या करताना काय होतं की आधी ते थंड होऊ द्यावं लागतं, त्याच्यानंतर इडल्या काढायच्या. तर आता हा फक्त पहिला फेर झालेला आहे, अशा अजून तीन ते चार फेर करायचे आहेत आणि पुढे पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर मला आवड आहे पहिल्यापासून जेवण करायची, त्यामुळे इतकं टेन्शन येत नाही. तर टोमॅटो चांगला विरघळलेला आहे. आता यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालणार आहे, एक पाच ते सहा चमचे. तर चिकन जास्त प्रमाणात आहे, तर लहान मुलं वगैरे आहेत त्यामुळे मी अगदी झणझणीत वगैरे नाही करणार आहे. तर हे बघा, तेलामध्ये मसाला म्हणजेच कोल्हापुरी चटणी चांगली परतून घ्यायची. तर रंग किती सुंदर दिसतोय ते बघा. तर जास्त प्रमाणात जेवण करताना प्रमाण कसं ठरवायचं किंवा मसाला किती प्रमाणात घ्यायचा, खोबरं किती प्रमाणात घ्यायचं, हे जर तुम्हाला सविस्तर माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करा. ज्यावेळेस आमच्या घरी मोठं जेवण वगैरे असेल तर नक्की सांगण्याचा मी प्रयत्न करेन. यापूर्वी कदाचित मी एकदा सांगितलेलं होतं.
तर सगळ्यात मला जेवणाचा मोठा अनुभव होता तो म्हणजे आशूच्या बड्डेला. जो आशूचा पाचवा बड्डे होता त्यावेळेस जवळपास ऐंशी किलो तांदूळ आणि ऐंशी किलो चिकन इतक्या प्रमाणात बिर्याणी बनवली होती चुलीवर. तर हे बघा, खोबऱ्याचं आणि जे बाकी तीळ, काजू वगैरे त्यांची पेस्ट होती ते सगळं घातलेलं आहे. पुन्हा यामध्ये चिकनवर जो तेलाचा तवंग आलेला असतो तो घालायचा आणि खोबरं ते कच्चं घेतलेलं आहे, खोबरं मी भाजून घेतलेलं नाही आहे, कारण कोल्हापुरी पद्धतीचा चिकनचा रस्सा बनवते आहे किंवा चिकन ग्रेव्ही बनवते आहे, त्यामुळे हे बघा. तर तुम्हाला प्रश्न पडेल एवढ्याशाच कढईमध्ये का मी असं हे शिजवून घेते. तर मोठ्या प्रमाणात जेवण बनवायचं असेल तर त्या तिकडच्या टोपामध्ये चिकन ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे. तर या कढईमध्ये मी फक्त खोबऱ्याचं वाटण जे आहे ते चांगलं खतखतून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे. त्याला चांगलं तेल सुटलं की ते मग जी ग्रेव्ही आहे ती डायरेक्ट त्या रश्श्यामध्ये म्हणजे अळणी पाण्यामध्ये ओतायची आणि चांगलं उकळून घ्यायचं. त्यामुळे भांडी जास्तीची खराब देखील होत नाहीत आणि चिकनमध्ये मसाला देखील व्यवस्थित लागला जातो, कारण या भांड्यातनं त्यात त्या भांड्यातनं त्यात खूप मग गोंधळ होतो. तर बऱ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जेवण बनवायचं म्हणजे टेन्शन येतं. तर इथे प्लॅनिंग सुरू होतं की काय करायचं काय नाही, अजून काय काय घ्यायचं आहे काय काय नाही. तर पहिल्यापासून मॅनेजमेंटची सवय देखील आहे आणि ती जबाबदारी कुठेतरी माझ्याकडे असते. तर हे बघा, तेलाचा तवंग सुटतोय चांगला आणि खोबरं जवळपास भाजत आला भाजतच आलेलं आहे. तर बाहेर पडण्यापूर्वी स्वयंपाक तरी करायचाच आहे, जेवणाचे डबे भरायचे आहेत आणि विशेष म्हणजे ओटा वगैरे पण आवरायचा आहे. तिकडे खोबरं बघू शकता तुम्ही, चांगलं उकळतंय, त्याला तेल सुटलेलं आहे. आता हे जे खोबऱ्याचं मिश्रण आहे ते मी या टोपात ओतलेलं आहे आणि चांगला ते मिक्स करून घेणार आणि मस्त अशा पद्धतीने झणझणीत असा कोल्हापुरी पद्धतीचा चिकन रस्सा तयार झालेला आहे. तर मागच्या वेळेस आम्ही फिरायला गेलेलो तेव्हा डाळ भात करून घेतलेलं, पण आज म्हटलं चाळीस दिवसांचे उपवास संपल्यानंतर घरी पहिल्यांदा चिकन आणलेलं, कारण याआधी आम्ही चिकन वगैरे आणलंच नव्हतं, मध्यंतरी मटण आणलेलं आणि खूप महिन्यानंतर आम्ही चिकन आणलेलं घरी, कारण हल्ली जोर असतो मटणावर, मटणाच्या नळीवर, तर मटण देखील आता आणलेलं नाही आहे. तर हे बघा, यामध्ये हवं तितकं पाणी घालून हे यामध्ये ओतलेलं आहे. चला अशा पद्धतीने रस्सा तरी तयार झाला आहे, इडल्या तयार होत आहेत. आता ओटावर तुम्हाला पसारा दिसतो तो देखील काढायचा आहे. तर बघू शकता हे जवळपास ताट भरून इडल्या झालेल्या आहेत. या इडल्या जवळपास शंभर आहेत, अजून थोडे मोल्ड आहेत ते देखील म्हणजे अजून साच्यातून इडल्या काढायच्या आहेत. रस्सा देखील चांगला उकळतोय. हे बघा, मस्त असा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे, गरमागरम इडल्या तयार झालेल्या आहेत, सोलकढी तयार झालेली आहे. आता आम्ही माझ्यासाठी म्हणजे आमच्यासाठी, कामिनीताईंसाठी, माझ्यासाठी वगैरे चहा बनवेन.
आणि हे जे पीठ आहे राहिलेलं ते लगेच काढून ठेवणार आहे, कारण आम्ही लवकर गेलो तरी रात्री यायला उशीर होणार आम्हाला आणि गरमीच्या दिवसामध्ये पीठ फसफसतं, खराब होतं. त्यामुळे हे जे शिल्लक पीठ आहे ते अगदी व्यवस्थित पुसून काढणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर पीठ काय चांगलं फर्मेंट झाले ते बघा. तर कुठे जायचं म्हटलं की आवरूनच जावे जायला पाहिजे, कारण पसारा टाकून गेलो तर येऊन परत ते टेन्शन येतं. तर जवळपास माझी सगळी कामं झालेली आहेत. आता फक्त आंघोळ करायची आणि स्वतःची तयारी करायची आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर डब्यावर लगेच पाणी मारून ठेवणार आहे, कारण इडलीचं वगैरे म्हणजे जे पीठ आहे ते सुकून डब्यावर असा थर बसलेला आहे. तर हे बघा, परातीमध्ये देखील पीठ जे सांडले होतं ते देखील पातेल्यामध्ये एका घातलेलं आहे, पाणी मारले. तर पिठावर झाकण लावून पीठ फ्रीजमध्ये ठेवून देते. इडल्या तयार झालेल्या बाजूला ठेवते. तर सगळा पसारा आवरला तर अजिबात टेन्शन वाटत नाही. ओटा तेलकट दिसतोय, तर ओटा मस्त असा चकचकीत पुसलेला आहे. तर भांडी काय मांडणं शक्य नाही आता, कारण जायची वेळ आलेली आहे. तर एवढं सगळं करेपर्यंत जवळपास सव्वा सात ते साडेसात वाजले होते. आता आंघोळ आणि तयारी वगैरे करून आठपर्यंत आम्ही बाहेर पडू. तर तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जर बाहेर जायचं असेल, जेवणाचं म्हणजे प्लॅनिंग असेल तर अशी तयारी करायची. जेवणाचं प्लॅनिंग नसेल तरी जरा लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा. पण घर सोडण्यापूर्वी घरातली सगळी कामं आवरायची, म्हणजे आपण बाहेरून येताना किती उशीर झाला तरी थकायला होत नाही, कारण घरी आल्यानंतर परत सगळा पसारा बघून कंटाळा येतो आणि जाताना पण कामच करायचं, आल्यावर पण कामच करायचं असं होतं. तर जे थर्मस आहेत ते स्वच्छ धुवून घेते. तरी ते माझ्याकडे जवळपास तीन थर्मस आहेत, कारण तिथे गेल्यानंतर आम्ही गेल्या वेळेस जसं चहा बनवलेला तसं यावेळेस देखील चहा बनवणार आहोत. त्यामुळे एका थर्मसमध्ये मी गरम करून घेतलेलं दूध घेते आणि हे जे दोन थर्मस दिसतात तुम्हाला त्यामध्ये सोलकढी ओतून घेते. तर सगळ्या गोष्टी अगदी बारीक सारीक गोष्टींचा विचार करायचा असतो. जेवणासाठी पत्रावळ्या घेतलेत का, कांदा, लिंबू, टोमॅटो, चमचे, वाट्या, मुलं लहान आहेत तो त्यामुळे त्यांच्यासाठी एक्स्ट्रा पाण्याच्या बॉटल, थंडा, सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तर कितीही कामात बिझी असू दे, हे सगळं मॅनेज करण्यासाठी देवबाप सहाय्य करतो आणि छान वाटतं. थोडी धगधग होते, नाही असं नाही, पण मॅनेज करण्याचा प्रयत्न करायचा. कुठेतरी काहीतरी वाचवायचं आहे तर काहीतरी ॲडजस्टमेंट करावीच लागते. तो सोलकढी देखील ओतून घेते. तर मिल्टनचा हा एक मोठा थर्मस आहे आणि तो दुसरा छोटा थर्मस आहे, पण थर्मसमुळे मला खूप उपयोगी पडतं. तर एका ग्लासमध्ये मी थोडी सोलकढी शशींसाठी बाजूला काढून ठेवते, कारण ते आमच्यासोबत येणार नाही आहेत, त्यांच्या मॅच सुरू आहेत. मॅच असलं की मग त्यांना बाकीचं काहीच सुचत नाही. तर हे बघा, बॉटल तरी भरलेले आहेत. तर थोडी सोलकढी सांडलेली आहे आणि ती देखील आता पुसून घेते. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झालेली आहे. आशा आहे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. तर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर बघा, ओटा भरून सगळ्या इडल्याच दिसत आहेत.
तर भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझे व्हिडिओज बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye. Video बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.